नमस्कार. मुलांक तीन असणाऱ्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना दोन हजार पंचवीस कसा असेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी मुलांक म्हणजे काय? ज्यांचा जन्म तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक तीन आहे. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी गोड तिखट अनुभव घेऊन येत आहे. कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयात संयम राखणे आवश्यक आहे, कारण घाईत घेतलेले निर्णय नंतर पश्चाताप देऊ शकतात. या महिन्यात तुम्हाला प्रगतीची चांगली संधी मिळेल. तुमचे प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होतील आणि तुमच्या मेहनतीचं कौतुक तुमच्या बॉसकडनं तुम्हाला नक्की मिळेल. काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक गुंतवणुकीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. विशेषतः अनावश्यक खर्च टाळा. उत्पन्न वाढेल, पण बचतीवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थैर्य जाणवेल. प्रेमसंबंधात नोव्हेंबरच्या सुरुवातीला काहींसाठी विवाह योग दिसत आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि तुमचा जोडीदार तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमच्या पाठीशी उभा राहील. जे सिंगल आहेत त्यांना कोणीतरी खास व्यक्ती भेटू शकते. या महिन्यात तुम्हाला ताणतणाव वाढू शकतो, त्यामुळे तुम्हाला नियमित ध्यान किंवा वॉकिंग सुरू ठेवायचं आहे. आहारात आहारात हलके पदार्थ घ्या आणि पाणी जास्त प्या. या महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त येल्लो कलरचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा किंवा कपाळावर केशर केशरचा किंवा हळदीचा टीका लावा. यामुळे यश आणि समृद्धी वाढेल. जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर मला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा आणि कमेंटमध्ये तुमचा मुलांक नक्की लिहा. Personal Reading साठी मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.